हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? ठीक आहे ना? आम्ही पण ठीक आहोत, पण सध्या देशाची परिस्थिती थोडी गंभीर आहे, म्हणून आहे की नाही कशात मन पण नाही लागून राहिलं ना व्हिडिओ काढण्यात मन लागून राहिलं ना कॉमेडी व्हिडिओ काढण्यात मन लागून राहिलं. आज उद्या आमची ॲनिव्हर्सरी आहे, पण काही असं करायची काही इच्छा नाही होऊन राहिली. पण आता चला म्हटलं तर व्लॉग ची सुरुवात तर केली मी, आता पुढे पाहू, आता काही गोष्टी सांगणार आहे मी, पण त्याच्या पहिले आता पाहून घेऊ की आमच्या इथे आज पार्सल काय आलं. तर आमची आमच्या देवानंद साहेबांना बोलवले, हे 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 यांना बोलवले आहे सोफा कम बेड. एक तर जागा नाही, एक तर हे इथलं सामान असल्यामुळं जोपर्यंत हा आवार खाली होत नाही, हे सगळं वर जात नाही, वर बांधल्यावर तोपर्यंत इथं काहीच करण्यात मजा नाही. पण तरी यांना एक असे सोफा कम बेड बोलवले हरिकलाल सारखे. तर आता पाहू, हा एक सिंगलवाला बोलवला, तर याची तुम्हाला सांगतो कसा आहे हा. हे बघा, सही उघड ग, सिंगल दाखव बरं, सिंगल सोफा कम बेड. त्यांनी लय हरिकले, ते लय आणलं त्यांना, जसं घरात खूप लय जागा आहे आमच्या. आता इथं झोपणार आहे कोण? झोपणार आहे तू? झोपणार आहे? झोपून दाखव. हा, हे इथं झोपणार आहे. हा एक सोफा कम बेड आहे, पण डबल मोठा आहे थोडासा. हा तुम्हाला माहित आहे ह्या ठिकाणी पूर्ण आमचं सामान आहे ड्रेपरीचं, त्याच्याच्यानं की नाही आम्हाला इकडे काहीच नाही करतात. हा आवार असाच राहते. इथं गाद्या ठेवल्या आहे, आता पाणी आलं होतं, इकडे कांदे ठेवले, इकडे सगळा पसाराच आहे इकडे. तर त्याच्यात यांनी सोफा कम बेड बोलवले आहे. आता मेन म्हणजे हे समोरचं पण हे असं उघडं आहे इथं, याच्यासाठी दरवाजा लावून नाही राहिलो आम्ही, कारण मग हवा आहे ना एकदम हे होऊन जाईल. आम्हाला कसं असा असा दरवाजा पाहिजे, असा असा फडीचा दरवाजा, जुने दरवाजे होते ना तसे. आता पाहू काही ना काही तर प्लास्टिक वगैरे असं लावाच लागणार आहे आता, कारण पावसाचा ओघ. इथे कपडे वाळू घातलेले आहे. इथे आज दोन ब्लँकेट धुवायचे होते, सर्फ नसल्यामुळे ते राहिले. आता सर्फ आणला, पण आता काही धुवत नाही मी हे ब्लँकेट. आज असेच ब्लँकेट घेऊ अंगार, उद्या धुवून काढीन. हे गादी वाळू घातली, गुरुने शुशू केली होती, तो ग्रॅनी पाहिते आणि शुशू करते. हा आलेला आहे सोफा कम बेड. पाणी येऊन राहिलं का हो? हे बाई, या टिनावर पा गुरुनं काय काय टाकून ठेवलं काय. हे पा सई सई त्याची त्याचीच एक सँडल टाकली. हे पाय सईचा शाळेचा एक सॉक्स, बरं झालं दोन दोन जोड असते. हे पा सईची चप्पल. हा त्याच्यानंतर हे पहा हा मग्गा टाकून ठेवला त्यानं. तो पा अजून कुठे आहे तो पहा बॉल. हा इथं पहा सईची नवीन टी शर्ट आहे, आता खराब झाली ते. सांगा आता हे सगळं तो टिनावर टाकून ठेवते. हा आणि काढता नाही येत ना यांचं, थोडंसं ढिले टिना आहे तर पाय बाय दिला आपण, पडलं बिडलं तर काय करतं, पडलंय तसंच सामान. तर असं. अरे हा बेड तर करा.
हा पिल्लू आहे म्हणते हे. पिलो नाही, पिलो नाही आहे, पिल्लू आहे, पिल्लू आहे हे. हे पिल्लू हे काय पिल्लू आहे मग? हे फोम आहे का हा? एकच एकच पिल्लू आला का याच्यात? अच्छा, सिंगल माणसासाठी एकच पिल्लू दिलाय त्याईनं.
दोन पिल्लू करून
आता याच्यात का दहा बारा पिल्लू दिले का काय माहीत.
त्याच्यात तीन आहे.
माझं
हे उघडा तर पहिले, फक्त हरिकलाल सारखे बोलवले त्याईनं. अ, क- उघडा आता. कामाचे कामं कमी, जास्तीचेच कामं जास्त करतोय. इथं पडदा आणायचा आहे म्हटलं, एक इथं असा पडदा लावायचा आहे, नाही तो काही पडदा आणला नाही. कधी आणते काय माहीत. हं, काय म्हणता, काय झालं साहेब? काय हरिक लाल, हरिक लाल दे जातो फाळून सोफा, बरोबर काप जातो, नाही तर द्यान फाळून सोफा, सोफा फाळून द्यान.
बोल.
आईच <laughs> हा द्यान सोफा फाळून, फाळून सोफा फाळून. चाकू आहे हातात, मजाक नाही करायची. तुम्हाला किती वेळा सांगितलं मजाक नाही करायची. हे बा तुम्ही पाहिला काय वाघ आमचीच आहे बा. अरे ओ बापरे, अरे ओ बापरे, वाघ तो पाय. आणि हा वाघ पाय, हा वाघ आणि तोंड तिकडे गेला, हा कोणता वाघ आहे म्हणते. लागन तो चाकू, मजाक नका करू, एकच नवरा आहे. ते भोकणं झालं म्हणजे मग मला पाहिन नाही ते बरोबर. इया इया पद्धतशीर फाळा ना, पद्धतशीर फाळा. आता तुम्हाला दाखवतो आमची सोफा कसा आहे कसा नाही. ये ये आणि याच्यासोबत हे आले आहे पिल्लू, पिल्लू पण आलेले आहे. आता काढू द्या याला. वास कसा येऊन राहिला हो त्याचा घाणेरडा. तर हा असा आलेला आहे सोफा कम बेड. हे असा बेड, हा असा सोफा असते का? सोफाही लावता नाही येत का तुम्हाला? हा लावा बरं सोफा. हं. लावा. येस अँड येस. हां, व्हेरी गुड. हां हां, लावून द्या असं आता.
हे की दोन्ही.
हं. पडले का? पडान का राजे हो? Very nice. हा आता सोफा झालेला आहे, एक डबल सोफा, एक लहान सोफा. तर कसा वाटला आमचा सोफा? पिल्लू देणं, पिलो नाही, पिल्लू द्यायचे. पिल्लूमध्ये आता फोम टाका लागते. आणि इथून जर पाण्याचा ओ, ओ हे आला असा ओसाड की ओले झाले. आ काही तर डोकं जागेवर ठेवून कामं करायचे ना.
अहो ते तिथं.
काय अंधार नाही त्या रूममध्ये, मी गयाटा नाही करू देत आता. त्या रूममध्ये गयाटा करायचा नाही.
मम्मी, ह्या नाही की ते कम्प्युटर टेबल नाही की ते बाजूला लावून देऊ.
कुठं? ह्या छोटा पण काही एवढी गरज नाही, पाहुणे पाहुणे आले तर उचलून ठेवून द्यायचं ते.
हा.
सध्या इकडे ह्या साईडने लावून द्या इकडे काढून, नाही तर इथंच राहू द्या, असा राहू द्या इथं.
नाही, मी झो- झोपी कायच्यावर.
आता काम वाढलं तुम्ही, आता ते काम तुम्ही करायचं.
काय काय पाहता काय पाहता पाय ना, हे सारखेच आहे, शिक्काच आहे. हो.
बस एवढं चांगलं आणलं त्याचं काही कौतुकच नाही.
कौतुक आहे. मग तो सोफा कोण बनवला? तो सोफा नसता बनवता, हाच टाकून दिला असता आपण.
हुशार आहे.
मग मग पण कधीच गर्व नाही केला नाही सई. तर असो खूप चांगले आहे सोफे, पण थोडंसं आता अरेंजमेंट करावं लागेल. तुम्हाला माहीत आहे एक तर की नाही इथं पहिले दोन खिडक्या लावणं इथं अर्जंट आहे, एक इथं एक इथं, कारण पाण्याचा ओसळा आला असं तीन खिडक्या, एक दोन तीन खिडक्या लावा लागते पहिले अर्जंट. आणि त्याच्यानंतर इकडे एक प्लास्टिकचं ते असं पाणी आलं की आपण ते असं टाकून द्यायचं रोल आणि उचलून घ्यायचा. एक हे अर्जंट करणं आहे तरच काही मजा आहे. नाही तर किती वेळा अरेंज करतो, किती वेळा सफाई करतो, किती वेळा लावतो, पुन्हा तेच ते तेच ते घडून येते गोष्टी. चला घ्या आता हे व्यवस्थित. सई हे पिल्लू ठेव बरोबर लवकर, हे काढूच नको सध्या, काढू नको, हे कपाटात ठेव.
हे
तर असं आहे आता यांना आणले हे सोफे, सोफा कम बेड आणला. पण
तो छोटा वाला नाही का इकडे ठेवतो.
आता मग हे हे नसता केला आपण, हा जो केला आहे की नाही हा नसता केला आता. पण असो, तर आज हे आले सोफा, चला म्हटलं तुम्हाला सांगून द्या. असं काही सध्या काही हे युद्ध चालू आहे तर सध्या काही अशी इच्छा नाही होऊन राहिली, म्हणजे चांगलं नाही वाटत, आपलं मन आपल्याला खाते की बापा बा. आणि काही ते व्हिडिओ येते बिचारे ऑफिसरचे, नवीन लग्न झालेले चालले युद्धासाठी. खूप काही आता बोलाही नाही वाटत, मन असं दुखते, असं आपण इमॅजिन केलं की मन दुखते. त्याच्यामुळे ना रील काढण्यात मन लागून राहिलं का ना काही. एक रील काढली म्हणजे सॉरी परवा माझी हे आहे ॲनिव्हर्सरी, उद्या म्हटलं परवा ॲनिव्हर्सरी आहे, उद्या माझी हळद होती दहा मे दोन हजार पंधराला. ते एक ते मी एक असंच ते हळदीचं छोटासा असा कॉमेडी व्हिडिओ काढला, पण तोही एडिट करावा नाही वाटून राहिला, म्हणजे अशी इच्छा नाही होऊन राहिली. पण असं आहे आता आपलं काम तर बंद नाही करू शकत आहे सध्या, तर माझं काम तर याच्यावरच आहे, सोशल मीडियावरच आहे. पण असं मन मन नाही होत, असं मन आपल्याला आपलं मन खाते की चालत, म्हणजे आता काय बोलू तुम्हाला काय नाही. पण हो आता दोन तीन गोष्टी तुम्ही अशा आता तुम्हाला मी सांगू इच्छितो की ह्या ज्या सगळ्या न्यूज चालू आहे, ज्या जेवढ्या न्यूज चालली आहे ह्या सगळ्या न्यूज ह्या फेक आहे असं खूप चांगलं चांगलं म्हणजे खूप जणांनी सांगितलं की ह्या सगळ्या न्यूज ह्या फेक आहे, एकदम याच्यावर विश्वास करायचा नाही आणि नर्वस काही व्हायचं नाही. बिचारे आपले देशचे जवान लढून राहिले, ह्या न्यूजवर एकदम विश्वास ठेवू नका आणि न्यूज पाहून डोकं खराब काही करू नका. आणि मग कोणते तरी तीन चॅनल आहे, जर न्यूजच पाहिजे असेल तर एक न्यू इंडिया एक्सप्रेस आणि एक जय हिंद म्हणून काहीतरी एक न्यूज चॅनल आहे वाटते, आणि एक ए एन आय म्हणून असं न्यूज चॅनल आहे, त्याच्यावरच ते करेक्ट बातम्या आहे, बाकीच्या सगळ्या याच्यावर म्हणते खोट्या बातम्या येऊन राहिल्या, तेवढं लक्षात ठेवा. आणि हो, आणि मोबाईलवर एक सेटिंग ऑन करून घ्या, तुम्हाला ते व्हिडिओ येऊनच राहिले असतील की मोबाईलची सेटिंग ऑन करा, अलर्टची, गव्हर्नमेंटचे जेवढे अलर्ट्स असतील त्याचे नोटिफिकेशन येतील ते सगळ्यांनी ऑन करून घ्या. आणि असं म्हणतात की बा आपल्या शत्रूंनी बा सायबर अटॅक केला आहे, तर कोणतीही लिंक आली तर ओपन करू नका, कोणतीही फाईल आली तर ओपन करू नका. आणि काही एक्सटेन्शनच्या काही एक्सटेन्शनच्या फाईल्स दिल्या आहे, इथे मी स्क्रीनशॉट लावते. तर त्या एक्सटेन्शनच्या जर फाईल्स वगैरे आल्या त्या पण उघडू नका सध्या. म्हणजे जर त्या आपण ओपन केली, लिंक ओपन केली किंवा त्या फाईल ओपन केली तर आपला डेटा पूर्ण चालला जाईल, असं तसं खूप त्याने नुकसान आहे. तर थोडं सगळ्यांनी लक्ष द्या आणि थोडंसं सतर्क राहा. आणि अजून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बा जर आपल्या आजूबाजूला जर आपली इंडियन आर्मी काही घडामोडी करत असेल तर त्याचे रील्स काढू नका, त्याचे व्हिडिओज काढू नका, पोस्ट करू नका. आणि जर अशी काही विचित्र हालचाल जर दिसली तर नक्की आपल्या पो जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. तर हे आता सध्या तर आपल्याला म्हणजे काळजी घ्यायची आहे आणि बस प्रे करायची आहे की हे युद्ध थांबलं पाहिजे आणि आपले सगळे सैनिक सुरक्षित असले पाहिजे आणि घरी आले पाहिजे सुरक्षित सगळेजण. बस आपण आता प्रे प्रेयरशिवाय काहीच करू शकत नाही आपण बस. आणि देशच्या जवानांना सेल्यूट आहे. माझे पण दोन पुतणे आहे, एक काश्मीरला आहे वाटते आणि एक लद्दाखला आहे. तर त्याच्याशी तर काही फोनवर बोलणं झालं नाही, पण त्यांच्या मिसेसने सांगितलं की बा आहे बा त्यांना म्हणजे सतर्क राहायला सांगितलं आहे. पण असं थोड्या वेळासाठी आपल्याला काळजी वाटते. आणि न्यूज तर मी पाहायला दोन दिवस, त्याच्यानंतर माहीत पडलं की बा हे फेक आहे सगळ्या न्यूज, मी पाहूनच नाही राहिली. मन खराब होते ना त्याच्यामुळे. आणि काय आहे, कधी कधी टी आर पीसाठी पण इकडच्या तिकडच्या काही पण जुन्या पुराण्या काही इकडच्या तिकडच्या न्यूज दाखवून राहिले. तर एवढं काही लक्ष ठेवू नका, प्रे करा सगळ्यांनी बस. आता काय बोला आपण आता ह्या विषयावर काय बोलणार आहे नाही काय. तर असो, तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. सगळ्यांनी सतर्क राहा, सगळ्यांनी सतर्क राहा, काळजी घ्या आणि आपल्या देशासाठी प्रे करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, माझ्या घरचा सोफा कम बेड कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा.